नमस्कार बुलेटीन न्यूज न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत बातमी आहे पिण्याच्या पाण्यासंदर्भातली कुसमडी येथे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोल्स्थायीने आंदोलन करण्यात आले मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाळवायला सुरुवात झाली आहे येवला तालुक्यातील कुसमडी येथे पाच दिवसानंतर नळाला पाणी येतं असून पाणी देखील पुरत नाही त्यात काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीमध्ये सर्वत्र गावाचा पाणी पुरवठा बंद केला आहे त्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोलेस्टाईलने आंदोलन केले जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला होता बुलेटिन थर्टी न्यूजसाठी ब्युरो विलास कांबळे येवला आमची शासनाला ही विनंती आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी करावी कारण गाव ठाण्याच्या विहिरीची नायगाव परिसरात वेर आहे गावच्या ग्रामपंचायतीची त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथल्या पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडोतीस गावाचा पाणीपुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियमाप्रमाणे तो आम्ही भरायला तयारी पण गावठाण्याची जी विहीर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणीपुरवठा सुरळीत आणि थोडा भरपूर करावा हीच विनंती बाकी दुसरं काही नाही तर जो पवित्रा घेतला आंदोलन करण्याचा की हे पाणी आम्हाला भरपूर मिळावं आणि वेळोवेळी मिळावं आणि पट्टीचे थोडं थोडे कमी व्हावं याकरता आम्ही हा पवित्र उचलला बाकी यात काही शक